छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला जिल्हा नाशिक शहरातील गुन्हे शाखा पोलीस पथकास गुप्त माहिती गिरणारे गावकडून गंगापूर गाव मार्गाने नाशिक शहरात गोवंश जातीच्या गायींची कत्तल करीता घेऊन येणार आहे अशी माहिती कळताच गुन्हे शाखा पोलीस यांनी ही माहिती तात्काळ वरिष्ठ पोलीस आयुक्त यांना देऊन गुन्हे शाखा पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनवणे राजेश राठोड कल्पेश जाधव अक्षय गांगोडे यांनी भोसले मिलिटरी स्कूल समोरील रस्त्यावर गंगापूर रोड नाशिक येथे थांबली असता गुप्त माहितीच्या आधारे बोलेरो पिकअप वाहन क्रमांक चोवीस हे वाहन गंगापूर गावाकडे येताना थांबवले सहा जिवंत गोंश जातीच्या गायी कत्तलीकरिता घेऊन जाणारे जनावरे दिसून आले सदर वाहन चालक नामदेव सुखदेव पावडे वर्ष बेचाळीस राहणार पिंपळ तालुका जिल्हा नाशिक आणि दुसरा आरोपी अरकाण उर्फ पप्पू अजित कुरेशी वर्ष चोवीस राहणार मदिनानगर जिल्हा नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या सांगण्यानुसार जनावरील सादिक नगर वडाळगाव येथे निसर कुरिशी यांच्या गोडाऊनमध्ये कत्तरीसाठी घेऊन जात असल्याचं सांगितलं त्यानंतर त्या दोन्ही आरोपींना सहा गोंश जिवंत गायी जनावरांसह पाच लाख साठ हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आहे पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आहे तर महत्वपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुणी शाखेचे त्यांच्या मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते मलंग गुंजाळ विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनवणे राजेश राठोड प्रवीण चव्हाण अक्षय गांगुडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे <दुण> न्यूज नॅन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशिद मुल्तानी नाशिक